गडचिरोली जिल्ह्यातील महाराष्ट्रातील शेवटच्या टोकावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या भूमिपूजनासाठी येणार आहेत. आपण बघू शकतो कशा प्रकारे तयारी जी आहे ते सुरू आहे आणि ही तयारी 2 दिवसापासून सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जे आहे ते तैनात करण्यात आलेला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी नाईक यांच्या नेतृत्वात पूर्ण जबाबदारी जी आहे ते पार पाडण्यात येत आहे. हेलिपॅडची तयारी जी आहे ते जवळपास अंतिम टप्प्यात आहे आणि एक मेडिकल कॉलेजची भूमिपूजनासाठी हा कार्यक्रम होणार आहे आणि मोठी जय्यत तयारी या कार्यक्रमासाठी जुळलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर मेडिकल कॉलेज होणे गडचिरोली नागरिकांसाठी एक आनंदाची बाब आहे, कारण की नागरिकांची नेहमीच एक अपेक्षा होती की आरोग्य सोयी सुविधांसाठी इथे कोणीतरी पुढे यावे आणि सध्या गडचिरोली जिल्ह्यात ही तयारी जवळपास सुरू असून उद्या शनिवारी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यातील हा शेवटच्या भागात होत असून इथून तेलंगणा राज्य आणि छत्तीसगड राज्य लागून असल्यामुळे नागरिकांना कुठे ना कुठे एक मोठा फायदा आरोग्य विभागाचा होणार आहे. आणि सध्या गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसोबत जिल्ह्यातील सर्व अधिकारी उद्या उपस्थित राहणार. तयारीचा आढावा कॅमेरामॅन सोहेल पठाण सोबत मी MD Irfan, TV9 Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.